आम्ही बदलतोय म्हणजे नेमकं काय, काही क्षणात रिव्हील होत आहे. पुढची सगळी सूत्र न्यूज 18 लोकमतचे संपादक मंदार फणसे यांच्याकडे. मंदार सर.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आणि न्यूज 18 लोकमत तुम्ही पाहताय. एका वेगळ्या वेगळ्या टप्प्यावरती आपण येऊन पोहोचलेलो आहोत. न्यूज 18 लोकमत आता बदलणार आहे, आम्ही बदलतोय असं गेले 15 दिवस आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगतोय आणि न्यूज 18 लोकमत बदल घडणार आहे आणि बदल घडण्याची ही जी प्रक्रिया संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात सुरू आहे त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आणि हा जो बदल घडवायचा आपल्याला, तो बदल घडवण्यासाठी आपल्यासोबत आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. स्वागत आहे तुमचं.
Thank you.
आणि खरं तर निवडणुकीची सगळी रणधुमाळी आहे आणि या रणधुमाळीमध्ये आम्हाला काही बदल घडवायचे आहेत. मला वाटतं तुम्हाला सुद्धा काही बदल घडवायचे आहेत.
आम्हाला मुंबईमध्ये बदल घडवायचा आहे. मुंबई महानगरपालिका आम्हाला जिंकायची आहे.
पण हे सगळं आपण बोलूयाच, आम्ही तुमच्याबरोबर एक त्याची मुलाखत सुद्धा थोड्याच वेळात करणार, पण त्याआधी आम्हाला तुमच्या हातनं एक बदल घडणं अपेक्षित आहे. याच्यावरनं तुम्ही बटन दाबून बदल घडवा.
News18 Lokmat आता news18 marathi, आवाज महाराष्ट्राचा.
सर, न्यूज 18 marathi झालेलं आहे, आवाज महाराष्ट्राचा आहे. काय सांगाल तुम्ही आम्हाला, आमच्या टीमला आणि आमच्या प्रेक्षकांना?
नाही, निश्चित मी आपलं अभिनंदन करतो. अनेक अवतार बदलत आपण आता न्यूज 18 मराठीपर्यंत पोहोचलेलो आहोत. पण न्यूज 18 हा नेहमीच महाराष्ट्राचा आवाज राहिलेला आहे. त्यामुळे नाव काही असलं तरी तो जो काही आवाज महाराष्ट्राचा, ही जी तुम्ही भूमिका निभावताय ती मात्र तशीच राहिली पाहिजे आणि या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचा आवाज म्हणून न्यूज 18 मराठी हे ओळखलं गेलं पाहिजे. या शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही पाहताय न्यूज 18 marathi, आवाज महाराष्ट्राचा.
News18 Lokmat आता news18 marathi, आवाज महाराष्ट्राचा. News18 Lokmat आता news18 marathi, आवाज महाराष्ट्राचा.
News18 Lokmat. आता News18 Marathi, आवाज महाराष्ट्राचा. News18 Lokmat. आता News18 Marathi, आवाज महाराष्ट्राचा.